चला बरा भाऊ ना, बरा बरा भाऊ ना बरा.
अरे भंगाय भंगाय का
निमित्ताने या पिंपराळ्यामध्ये गेल्या एकशे एकोणपन्नास वर्षापासूनची परंपरा ती म्हणजे या ठिकाणचा पिंप्राळ्याचा रथोत्सव. त्या निमित्ताने आज या ठिकाणी जे वारकरी संप्रदायाचे लोक असतील, या ठिकाणी येणारे भाविक असतील, या सर्वांना या ठिकाणी के पी फाउंडेशनच्या माध्यमातून कुलभूषण पाटील मित्रपरिवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज साबुदाणा खिचडी असेल, फराळ वाटप असेल, अशा पद्धतीने विविध कार्यक्रमचे आयोजन या ठिकाणी आज करण्यात आलेले आहे. निश्चितच या ठिकाणी जे कोणी वारकरी असतील, सेवेकरी असतील, या ठिकाणी येणारे नागरिक असतील, हे या ठिकाणी फराळाचा या ठिकाणी आस्वाद घेत आहेत, आनंद घेत आहेत आणि या ठिकाणी या यात्रेमध्ये अति आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी सहभागी होत आहेत.
भाऊ, किती किलोची खिचडी वाटप करण्यात आली?
या ठिकाणी एक क्विंटल साबुदाण्याची खिचडी सकाळी अकरा वाजेपासून तर रथ रथयात्रा संपेपर्यंत या ठिकाणी वाटण्यात येणार आहे.